पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाची यशस्वी वाटचाल सुरू असून संघाची ६५वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या सुरुवातीस व्यवस्थापकीय संचालक यांनी स्वागत केले. संघाचे विद्यमान चेअरमन व सभा अध्यक्ष भगवान ज्ञानोबा पासलकर यांनी या सालातील संघाच्या प्रगतीचा आढावा दिला. त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे, असे चेअरमन भगवान पासलकर यांनी सांगितले. अधिमंडळाच्या सर्वसाधारण सभेमध्ये अहवाल सालामध्ये उलाढाल रक्कम रुपये 371 कोटी झालेली आहे व संघाला सन 2023-24 या आर्थिक वर्षात रुपये 3,01,57,000 निव्वळ नफा झालेला आहे. मागील वर्षी संघाची तरतूद नसताना दूध फरकापोटी 1 रुपया दूध दर फरक अदा करण्यात आला आहे. सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा होऊन त्यास मंजुरी देण्यात आली.
विश्वास ठेवून सदैव संघाच्या यशस्वी वाटचालीमध्ये सहयोग व सहकार्य दिलेले आहे. म्हणूनच आपण सर्वांचे माननीय संचालक मंडळाच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. मला विशेष आनंद होत आहे. संघ अतिशय चांगल्या प्रकारे कामकाज करीत असून संचालक मंडळाने वेळोवेळी निर्णय घेऊन दूध उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अहवाल सालामध्ये पवार साहेब, सर्व संचालक मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असले ज्यांना इथं सन्मान करण्यात आला आहे दुधाच्या संदर्भात, पशुखाद्याच्या संदर्भात, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.